Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. थंडीचे दिवस आहेत, नवीन वर्षाचं आगमन होणार आहे, यासाठी मी खास अशी पनीर टिक्काची रेसिपी आणलेली आहे. तुम्ही बघू शकता घरीच गॅसवरती मी पनीर टिक्का बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पनीर टिक्कासाठी इथं मी सगळ्यात आधी पाव किलो पनीर घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी कशा शेपमध्ये हे कट केलेलं आहे. असे चौकोनी काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये मी हा एकच चमचा सगळ्यांचा माप घेण्यासाठी घेतलेला आहे. याच चमच्याने मी इथं एक चमचा धनेजिरा पूड, अर्धा चमचा मीठ, एक चमचा चाट मसाला, एक चमचा बेसन, अर्धा चमचा तिखट आणि थोडीशी कसुरी मेथी स्क्रूवर्स घेतलेले आहेत. ठीक आहे. परत इथं एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे, अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि चार चमचे दही आहे. हे मी दही पाणी काढून घेतलेलं आहे. ठीक आहे. आता इथं मी थोडेसे शिमला कांदा आणि टोमॅटोचे काप करून घेतलेले आहेत. आता बघा, एका बाउलमध्ये सगळ्यात आधी आपण दही घालून देऊयात. इथं मी कपड्यामध्ये बांधून दही ठेवलेलं होतं दहा मिनिटासाठी, त्यामुळे त्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. ठीक आहे. परत अर्धा लिंबू पिळलेला आहे मी इथे, लिंबाचा रस होता तो. परत एक चमचा इथं मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे, एकदा ट्राय करून बघा, सर्वांना नक्की आवडेल. ठीक आहे. आता आपण काय करूया, याच्यामध्ये सगळे कोरडे मसाले घालून देऊयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. ठीक आहे. हे बघा, सगळे कोरडे मसाले घालून देऊयात आणि व्यवस्थित हा मसाला परत एकदा मिक्स करून घेऊयात. या माझ्या पद्धतीमध्ये तुम्ही बनवून बघा, अगदी मार्केटपेक्षाही सुंदर असा आपला पनीर टिक्का तयार होतो. ठीक आहे. मॅरिनेशन आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सगळ्यात आधी शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो घालून देऊ. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपण याच्यामध्ये पनीरही घालून देऊयात व्यवस्थित. आता आपण सगळा दह्याचा मसाला आहे तो पनीरला लावून घेऊयात. तुमच्याकडं वेळ असेल तर तुम्ही अर्धा पाऊण तास हे मॅरिनेशनला बाजूला ठेवू शकता. जर वेळ नसेल तर तुम्ही पटकन पनीर टिक्का करायला घेऊ शकता. तर बघितलं तुम्ही, व्यवस्थित मी सगळीकडं मसाला हा लावून घेतलेला आहे.
आता आपण काय करणार आहोत, स्क्रूअर घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला स्क्रूअरला पनीर भाज्या हे लावून घ्यायचं आहे. इथं मी स्टीलचा स्क्रूअर घेतलेला आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वुडन घेऊ शकता. आणि जर स्क्रूअर नसेल तर तुम्ही डायरेक्ट तव्यावरती किंवा गॅसवरती हे जाळी ठेवून भाजून घेऊ शकता. इथं मी दोन स्क्रूअर तयार केलेले आहेत. आता बघा, याच्यावरती मी थोडंसं तेल स्प्रे करणार आहे. तुम्हाला जर तेल लावायचं नसेल तर तुम्ही तूप किंवा लोणी लावू शकता, खूप छान स्वाद येतो. ठीक आहे, व्यवस्थित मी सगळीकडं तेल स्प्रे केलेलं आहे. आता बघा, गॅसवरती डायरेक्ट मी एक जाळी ठेवलेली आहे. ही माझी तंदूरवरची जाळी आहे. ठीक आहे, आता व्यवस्थित या जाळीवरती आपण लो फ्लेमवर पनीर भाजून घेणार आहोत. अगदी तंदूरसारखी चव येते, एकदा ट्राय करून बघा. तर व्यवस्थित गोलाकार फिरवून आपल्याला हे जे पनीर आहे ते भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण लावलेला जो मसाला आहे तो थोडासा भाजलेला दिसत नाही किंवा व्यवस्थित असा कलर येत नाही, थोडासा चॉकलेटी काळसर, तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं आपण भाजून घेतलेलं आहे आणि आपले दोन्ही स्क्रूअर्स खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. आपले पनीर टिक्काचे स्क्रूअर्स तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती ज्यूसी असं पनीर आपलं भाजलं गेलेलं आहे. तर फ्रेंड्स, या पद्धतीने एकदा पनीर टिक्का करून बघा, सर्वांना नक्की आवडेल. तर असं हे माझं मस्त असं पनीर टिक्का तयार झालेलं आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.